बुलढाण्याच्या पोलीस अध्यक्ष संदर्भात आयजी न बोलताच निघून गेले. बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विश्वा पानसरे यांची बदली झाली. त्यांची जागा निलेश तांबे यांनी तीन चार दिवसापासून पदभार स्वीकारला. कार्यकाळ पूर्ण न होताच बदली झाल्यामुळे विश्वा पानसरे हे कॅटमध्ये गेले आणि नऊ जूनपर्यंत बदली आदेशाला स्थगिती मिळाली. तर आज सकाळी साडेसात वाजतापासूनच बदली झालेले पोलीस अधीक्षक विश्वा पानसरे यांनी खुर्चीवर ताबा मिळवला. त्यामुळे नव्याने रुजू झालेले निलेश तांबे यांना अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या दालनात बसावे लागले. या पेच प्रसंगामुळे जिल्ह्यात पोलीस विभागासह जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. हा पेच सोडवण्यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोफळे यांनी बुलढाण्यात दाखल होऊन दोन्ही पोलीस अधीक्षकांची बैठक घेतली आणि मीडियाला उत्तर न देताच तसेच निघून गेले. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांचा पेच अजूनही कायम असल्याचं दिसून येत आहे.